नमस्कार मैत्रिणींनो, राणी क्रिएटिव्ह चॅनेलमध्ये तुमच्या मनापासून स्वागत. तर या अगोदर आपण ब्लाउजवरून मापे कशी घ्यायची आणि त्या मापावरून पेपर कटिंग कशी करायची त्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे आणि त्याचीही लिंक मी माझ्या चॅनलवर आत्ताच्या ह्या देत आहे, तर तुम्ही ते दोन्ही व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर त्याच पेपर कटिंगवरून आज आपण अस्तर कट करणार आहोत आणि मेन पीस पण कट करणार आहोत. तर पहा, सर्वात अगोदर मी अस्तर ना डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता जी फोल्डिंग बाजू आहे ना त्याच्यावर मी मा पाठीमागचा भाग हा पेपर कटिंगचा ठेवलेला आहे. त्यानंतर जसं आपण पेपर कटिंग केली ना सेम त्याच्यावरच आपल्याला बरोबर मार्किंग करून घ्यायचे, याच्यावर आपल्याला एक्स्ट्रा काही वाढवायचं नाही. तर पहा, आता व्यवस्थित मी आता मार्किंग करून घेतली पाठीमागचा भाग पेपर कटिंगचा ठेवून. त्यानंतर आता आपण बाकीची जी पे पेपर कटिंग आहे ती ठेवून घेऊ आणि नंतर मार्किंग करून घेऊ. तर पुढचा भाग पहा, हाताचा स्लीवचा आणि जो कटोरीचा आहे तो ठेवून घेतलेला आहे. आता नंतर आपण त्याच्यावरती मार्किंग करून घेऊ. तर व्यवस्थित पहा, पेपर कटिंग आपली ठेवून घ्यायची आणि नंतर मार्किंग करून घ्यायची. जिथे व्यवस्थित बसते तिथे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि मार्किंग करून घ्यायचं. आणि एक्स्ट्रा जर आपला अस्तर उरत असला त्याच्यामध्ये तर चांगलं आहे, कशालाही आपल्याला गळ्याची जी डिझाईन वगैरे काही करायची असली किंवा गोट वगैरे करायचा असला तर त्याच्यासाठी आपल्याला अस्तर वगैरे लागतं. त्याच्यासाठी जिथे पेपर कटिंग व्यवस्थित बसेल तिथे अशा पद्धतीने ठेवून मार्किंग करून घ्यायची. तर पहा, आता पुढच्या भागाची कटोरी आणि जो पुढचा भाग आहे त्याच्यावर मी व्यवस्थित मार्किंग करून घेतली. आता त्यानंतर आपण जी बाही आहे ती व्यवस्थित ठेवून त्याच्यावरती मार्किंग करून घेऊ. आणि जेव्हा क्रॉसपट्टी आपण मार्किंग करून घेतो, फक्त क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचे खालच्या साईडने. पहा मी कशा पद्धतीने क्रॉसपट्टी ठेवली, फक्त त्याच्या खाली मी पाऊण इंच जास्त घेतलेला आहे आणि मार्किंग करून घेतलंय. त्यानंतर आता स्लीवची जशी आहे बाकीचं आपल्याला जसं मा पेपर कटिंग केलंय सेम तसंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचंय. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा आपल्याला काहीच वाढवायचं नाही, फक्त क्रॉसपट्टीमध्ये मी पाऊण इंच वाढवून घेते खालच्या साईडने. तर आता मार्किंग करून झाली, आता आपण पूर्ण अस्तर हे कट करून घेऊ. तर व्यवस्थित जिथे मार्किंग केलेलं आहे बरोबर त्याच्यावरती आपल्याला कटिंग करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने पूर्ण एक मीटरमध्ये पहा मी हे अस्तर पे पेपर ठेवून अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. आणि एक्स्ट्रा जे उरलेलं आहे अस्तर तर आपल्याला ते गोटपट्टीमध्ये आणि जी हुकपट्टी आपण करतो त्याच्यासाठी आपल्याला हे बाकीचं अस्तर उरलेलं ते लागतंय. तर पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित पेपर ठेवून तुम्ही ही मार्किंग करून कटिंग करून घेऊ शकता. आता अस्तर कट करून झाल्यानंतर आता आपण मेन जो कपडा आहे पीसचा त्याच्यावर आपण अस्तर ठेवून कटिंग करून घेऊ. तर एका साईडला छोटी बॉर्डर आहे आणि एका साईडला मोठी बॉर्डर आहे, तुम्ही पाहू शकता. आता जी मोठी बॉर्डर आहे ती तिथे आपल्याला बाही ठेवायची आहे, नंतर आपल्याला मेन कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर काही वेळेस मेन पीसवर पहा दोन्ही साईडला एकसारखी बॉर्डर असते, काही वेळेस कमी असते, एका साईडला मोठी असते, एका साईडला छोटी असते. तेव्हा काय करायचं, जी मोठी बॉर्डर आहे ना तिथे बाही कट करून घ्यायची आणि जिथे छोटी बॉर्डर आहे तिथे तुम्ही जो पाठीमागचा भाग आहे तिथे तो ठेवून आपण कट करून घेऊ शकतो, म्हणजे ती छोटी बॉर्डर आपले पाठीमागच्या भागाला येईल. तर पहा बाही ठेवून घेतली. आता जेव्हा आपण कट करतो ना तेव्हा एक्स्ट्रा आपल्याला पाव इंच, अर्धा इंच किंवा एक इंच आपण एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला शिवताना व्यवस्थित शिवता येईल. कपडा जर इथे तिथे सरकला तर आपल्याला अस्तर आणि मेन कपडा हा कमी पडणार नाही शिवताना. आता जिथे आपण साईडला दोन्ही साईडला आपल्याला बॉर्डर ही कमी पडते ना तिथे आपण नंतर कपडा जॉईन करून घेऊ. आता ही आपली बाहीची कटिंग झाल्यानंतर आपण मागचा भाग आहे तो कट करून घेऊ. तर व्यवस्थित पहा, आता मी डबल फोल्ड करून ठेवलेला आहे. आता फोल्डिंग बाजू आहे तिथे आपल्याला पाठीमागचा भाग ठेवायचा आहे आणि कट करून घ्यायचा. आता तो पहा मी ठेवून घेतलाय, जिथे व्यवस्थित बॉर्डर आहे तिथे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि एक्स्ट्रा आपल्याला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. पाव इंच किंवा अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा कट करून घ्यायचा आहे. आता पाठीमागचा भाग आपला कट करून झालाय, राहिलेल्या कपड्यामध्ये आता आपण पुढचा भाग हा कट करून घेऊ. तर पहा जिथे जागा दिसते ना व्यवस्थित आपला जिथे कपडा बसतोय तिथे आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने आपला हा आपण भाग कट करून झालाय. आता आपण कटोरी ठेवून घेऊ आणि कटोरी कधी पण ठेवताना आपल्याला जो राऊंडवाला भाग आहे ना तो क्रॉसमध्ये ठेवायचा, म्हणजे आपली कटोरी व्यवस्थित लागली जाते क्रॉसमध्ये जिथे असेल. आता जो गोलवाला भाग पहा व्यवस्थित जिथे आहे ना तिथे मी ठेवून घेतलेला आहे. आता आपण एक्स्ट्रा थोडासा कपडा त्याच्यावरती कट करून घेऊ, जितका अस्तर आहे त्याच्यापेक्षा थोडा एक्स्ट्रा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कटोरी पण कट करून झाली. आता आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊ. तर अशा पद्धतीने तर अशा पद्धतीने आपली ही पूर्ण कटिंग करून झालेली आहे. आता पुढच्या भागामध्ये याला आपण जॉईंट कसं करायचं अस्तर आणि मेन कपडा तो आपण पाहणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ पण तुम्ही नक्की पहा आणि हा पण व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.